टाका द्या.
हो चाळके साहेब, या ना इकडे तुम्ही, सारखा तिकडे.
हिंदी सक्तीचा विरोध झालाच पाहिजे. हिंदी सक्तीचा विरोध.
तोच लागणार आहे फोटो.
बरं, ठीक आहे, बरं.
या शासनाच्या हिंदी सक्तीला विरोध, हिंदी सक्तीला विरोध. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. उद्धव साहब आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा, हिंदी सक्ती सरकारचा.
ठेवा ठेवा तिथे ठेवा आता उभे राहा तिथे. थांबा सगळं परत तिथं. साडी साडी
धिक्कार असो, धिक्कार असो.
हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा, हिंदी सक्ती विरोध.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा निषेध असो, धिक्कार असो. असो, धिक्कार असो.
हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
गेले पंधरा दिवसापासून आपण अ, राज्य शासनाने काढलेला अध्यादेश, त्याच्यावर आज मराठी अ, जनांमध्ये जो असंतोष निर्माण झाला आहे, त्याचं नेतृत्व म्हणून आज उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अ, मनसेचे अ, राजसाहेब ठाकरे असं दोघांनी मिळून त्याच्या संदर्भात एक मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. हे नियोजन केलं असताना त्याच्या आधी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी अ, या अध्यादेशाची अ, होळी व्हावी, अ, त्याची अ, त्याचं दहन करण्यात यावं, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कालपासून आजचा दिवस, आज एकोणतीस तारखेला दुपारी तीन नंतर प्रत्येक तालुक्यामध्ये मोक्याच्या ठिकाणी या अध्यादेशाची होळी होणं फार गरजेचं आहे आणि तशी कार्यकर्त्यांना आदेश देण्यात आले. त्याप्रमाणे आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ या अध्यादेशाची होळी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते, खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांना घेऊन आज आमच्या समवेत अ, मनसेचे सुद्धा अ, ने एक नेते हजर आहेत, ते अभिजित अ, घरत.
अ, हे प म- मनसेचं काम करतात, तर त्यांनाही असं वाटलं की चला त्या आंदोलनामध्ये आम्ही पण सहभागी व्हावं. उद्देश एकच आहे की अ, आज अ, हिंदीला विरोध आहे, कारण आज पहिलीच्या वर्गात मुलाला टाकल्यानंतर त्याला म- आपली मातृभाषा अवगत होणं फार गरजेचं आहे आणि मातृभाषा अवगत होण्यासाठी आई वडिलांचे संस्कार, त्याचबरोबर शाळेमध्ये गेल्यानंतर गुरुजनांचे संस्कारसुद्धा मातृभाषेत व्हावेत, हा त्यामागचा उद्देश आहे की पहिली ते चौथी मुलाची बालबुद्धी असते आणि या बालबुद्धीला झेपेल एवढंच भाषा एवढंच भाषेचा अभ्यास त्या मुलाकडून व्हावा ही अपेक्षा अ, संपूर्ण अ, Maharashtra तील जनतेची म्हणजे मराठी जनांची आहे. पण त्याच्यामध्ये ह्या म- आज जर पाहिलं तर हिटलरशाही सरकारनं या अध्यादेशाला अ, म- ह्या अध्यादेश काढून अ, कुठंतरी एक मराठी माणसाची नस दुखवण्याचा प्रयत्न केला आहे, कुठंतरी मराठी माणसाची नस दाबण्याचा प्रयत्न केला आहे आणि ह्या म- मराठी ज्या माणसावर, ह्या Maharashtra वर हिंदी लादण्याचं जे काम चालू आहे ते कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि तो जी आर त्यांनी रद्द करण्यात यावा यासाठी घेतलेला हा म- म- मुद्दा अ, ह्या जी आरच्या होळी करण्याच्या माध्यमातून आम्ही या कार्यकर्त्यांच्या बरोबर आज करत आहोत. हे सर आज जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला ह्या हा मुद्दा काढण्याची वेळ नव्हती, परंतु आज जर पाहिलं तर त्यांच्या डोळ्यासमोर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यांच्या डोळ्यासमोर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि अशा या निवडणुकांच्या माध्यमातून जिकडे बघाल तिकडे आज यु- यु- उत्तर भारतीय म्हणजे परप्रांतीयांचा भरणा संपूर्ण Maharashtra मध्ये भरत चालला आहे आणि परप्रांतीयांचा भरणा भरत चालला असल्या कारणाने त्यांच्या सोयीसाठी आणि त्यांची सोयी त्यांची सोय केल्यानंतर त्यांच्याकडून त्यांना मतांचं जे काय म- जोगवा मिळणार आहे त्या मतांच्या जोगव्यासाठी त्यांनी काढलेली ही सूची, त्यांनी काढलेला आदेश हा कुठंतरी आमच्या मराठी माणसाला जाचक आहे आणि तो जाचक ठरू नये त्यासाठी आज शिवसेनेच्या माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही आज त्याचा निषेध म्हणून या जी आरची होळी करत आहोत आणि ती होळी करत असताना संपूर्ण Maharashtra मध्ये त्याचा आज अ, प- पडसाद उमटत आहेत आणि नक्कीच या अधिवेशनामध्ये सरकारला हा अध्यादे अध्यादेश मागे घेण्याची वेळ येईल एवढं तिथं सांगतो आणि सरकार तोंडघशी पडेल एवढंच आम- तुमच्या माध्यमातून मी सरकारला अ, सूचना करतो.
सरकार जो छुप्या पद्धतीने मराठीवरती घाळा घालतोय, मराठी संस्कृती नष्ट करण्याचा जो घाळा घालतोय त्याला विरोध आहे.
संदीप माईक.
आपल्या तुमच्या मार्फत मी सरकारला एवढंच सांगतो की आम्हाला बावीस मावशाच्या काळजी करण्यासाठी ठेवल्या, त्या काळजी करू नका. आमची मराठी आई अजून जिवंत आहे आणि मराठी आई जिवंत असल्यानंतर आम्ही दिल्लीची तख्त हलवू शकतो, एवढी ताकद Maharashtra त आहे आणि Maharashtra संस्कृतीत आहे. त्यामुळे आम्हाला बावीस मावशांनी आमची काळजी करायची काहीच गरज नाही. हे तुमच्या मार्फत मी सरकारला आव्हान करतो की आमची आई मराठी आई अजून जिवंत आहे. येणाऱ्या पाच तारखेला जो मोर्चा आहे त्या मोर्चाला सर्व मराठी माणसांनी, कुठल्याही पक्षाचा झेंडा नाही, फक्त मराठी अजेंडा, या मोर्चाला सगळ्यांनी आपण सहकुटुंब सहपरिवार या मोर्चाला उपस्थित राहून या मोर्चाची आणि मराठी जो सक्ती करते त्या सक्तीला विरोध करण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे हे तुम्हाला मी विनंती करतो.
काय सांगताय?
बघा, राजसाहेबांची मनसैनिक ही रस्त्यावरच आहे, त्याबद्दल उद्धव साहेबांची जे शिवसैनिक आहेत ते रस्त्यावर, आणि दोघं सैनिक जेव्हा रस्त्यावर येतो तो तुम्हाला पाच तारखेला त्याचा ट्रेलर बघायला भेटेल. आणि जरी ही आडमुठी भूमिका सरकारने ठेवली तर मग रस्त्यावरती संघटना काय करू शकते याचा जो Maharashtra वरती जो असर पडेल हे तुम्हाला पाच तारखेच्या नंतर तुम्हाला त्याचं सगळं चित्र तुम्हाला स्पष्ट होऊन जाईल या गोष्टीचं.